आणखी एक महत्त्वाची बातमी, क्षुल्लक कारणावरून मुलाला बेदम मारहाण. दुकान मालकाकडून मुलाला आणि वडिलांना मारहाण. केवळ पुस्तक खाली पडल्याचं निमित्त नाशिकमधली ही संतापजनक घटना. नाशिकचा सिडको परिसरात एका आठ वर्षाच्या मुलाला दुकानातलं साहित्य पडलं या किरकोळ कारणावरून दुकानदारानं बेदम मारहाण केल्याचा संतापजनक प्रकार समोर आला. या प्रकरणी नाशिक पोलिसांनी दुकानदारासह त्याच्या दोन मुलांना ताब्यात घेतलंय. संशयित आरोपींवर कठोर कारवाईची मागणी परिसरातल्या नागरिकांकडून केली जाते.
वरतून मारणं चालू केलं, टेबलाच्या खाली मारलं आणि दोरी बांधायला काढली, बुटा चपलानी मारलं मला. आणि म्हणे तुझ्या मम्मी पप्पाला बोलव, नाही तुला सोडणार नाही. मला बांधायला दोरी काढली, पंख्याला बांधत होते.
किती जण होते बाळा ते मारणारे?
चार दोन जण होते आणि नंतर माझ्या तुला मारायला दोन जण दोन मोठे मुलं आले.
दरम्यान हे सगळं प्रकरण काय आहे बघूया. अभिजित पाटील यांचा मुलगा आपल्या बहिणीसोबत रायगड चौकातील लकी जनरल स्टोअर्स या दुकानात गेला. नोटबुक विकत मागताना त्याचा धक्का काउंटरवर ठेवलेल्या सामानाला लागला. सामान खाली पडल्यानं दुकानदार अन्सारी यांची मुलाला मारहाण केली. मुलाला मारलं म्हणून अभिजित पाटील जाब विचारायला गेले. दुकानदार आणि त्याच्या दोन मुलांकडून पाटील यांनाही मारहाण. त्यानंतर पाटील यांनी पोलिसांमध्ये तक्रार नोंदवली. अन्य दोन फरार आरोपींचा तपास सुरू आहे.
लकी जनरल स्टोअरमध्ये नोटबुक घ्यायला गेला तो. मॅथची नोटबुक लागत होती त्याला. नोटबुक घ्यायला गेला गेला असताना त्याच्याकडनं काहीतरी कॉन्ट्रोवरची वस्तू पडली पडली आणि तो मन पस्तीस वर्षाचा एक मनुष्य होता आणि एक साठ वर्षाचा मनुष्य होता. त्या दोघांनी त्याला इतकं मारलं, इतकं मारलं, तो रावण्या करत होता की सोडवा सोडवा म्हणून, की आमचं नुकसान झालं असं त्यांचं म्हणणं आहे.
दरम्यान घटनेचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी मुलाची वैद्यकीय तपासणी करून त्याला उपचारांसाठी पाठवून या प्रकरणी संबंधितांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा दिलाय.
आठ वर्षाच्या मुलाला मारहाण झाल्याबाबतची एक तक्रार दाखल झालेली आहे. तर त्याच्यामध्ये सविस्तर माहिती अशी आहे की सदर मुलगा हा किराणा दुकानामध्ये गेला असता त्याच्याकडून काही दुकानामध्ये नासधूस चा प्रकार त्या ठिकाणी घडलेला होता. तर त्या बाबतीत त्याचा राग येऊन दुकानदाराच्या मालकाने त्याला या ठिकाणी मारहाण केलेली आहे. त्या बाबतीमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. ते तीन प्रामुख्याने लोकांनी मारहाण केलेली आहे. त्यापैकी दोन लोक ताब्यात आहेत. एकाची विचारपूस चालू आहे आणि पुढील तपास अंबड पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे.
एका क्षुल्लक गोष्टीवरून मुलाला आणि त्याच्या वडिलांना मारहाण करणाऱ्या दुकानदाराबाबत स्थानिकांनी संताप व्यक्त केला.